मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. राष्ट्रीय स्तरावरील नीट परीक्षेचा पाया भक्कम करण्यासाठी क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे फाउंडेशन कोर्स सुरू केला असून त्याचा लाभ घेण्याचे आवाहन संस्था सचिव सुलोचना बाबर यांनी केलं आहे. Krantiveer English medium school C B S E Mhaswad येथे पालक मेळावा आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून संस्था सचिव सुलोचना बाबर, प्राचार्य विसेंट जॉन, समन्वयक अभिजित सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सुलोचना बाबर म्हणाल्या, सध्याचे जग हे स्पर्धेचे जग आहे. उच्च ध्येय साध्य करण्यासाठी विद्यार्थ्यांना शालेय स्तरावर योग्य मार्गदर्शनाची गरज असते. राष्ट्रीय स्तरावरील नीट परीक्षेचा पाया भक्कम करण्यासाठी फाउंडेशन कोर्स उपयुक्त असल्याचं बाबर यांनी सांगितलं. चांगला विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकाबरोबर पालकाची भूमिका सुद्धा महत्त्वाची असल्याचं बाबर यांनी स्पष्ट केलं. याबरोबर पालकांनी विद्यार्थी पाल्याबाबत घ्यावयाची काळजी संदर्भामध्ये विविध मुद्देनिहाय सुलोचना बाबर यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. प्राचार्य विसेंट जॉन, वर्षा चव्हाण यांनी पालकांना मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन अश्विनी राजमाने तर रिजवाना मुल्ला यांनी आभार मानले. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.